कुठल्या आहे तुम्ही सांगा ना, कोणत्या डिपार्टमेंट आहे? मित्रांनो, वसंत भवन मध्ये हे सगळे लोक आहे, दारू पित आहे. आता सगळे पत्रकार बंधू आणि आम आदमी पक्षाच्या लोकांनी इथे धाड मारली आहे. तर प्रत्येकाने सांगा तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटचे लोक आहे आणि कोणा इकडे बाथरूम मध्येही लोक लपत आहे. तुम्ही पहा, बाथरूम मध्ये पण लोक लपत आहे, इकडे पण आहे.
बाथरूम करत.
सांगा ना तुम्ही कोण आहे तुम्ही लोक, परिचय सांगा प्रत्येकाने आपापला. हा,
सर्व सुशिक्षित दिसतं तुम्हाला, समजत नाही का?
परिचय तर सांगा ना तुमचा, कशाचा परिचय?
ओळख द्या तुम्ही.
हा,
काय काय चालू आहे?
अरे सगळेच तुम्ही काऊन बाथरूम मध्ये लपत आहे? तुम्ही सांगा ना कोणत्या डिपार्टमेंटचे लोक आहे.
लपू नका, ते तसे लपाल तर पुन्हा प्रॉब्लेम होऊन जाईल.
नाही पण एवढे जण कसे बाकीचे नाही, जे मुतलं ते बाहेर या ना.
तिकडे अंदर बसा, तिकडे बसा, अंदर बसा, कोणी जाऊ नका.
हा,
तिकडे बसा.
परिचय तर द्या तुमचा, कोण कोणते आहे. हा,
तिथं कोणत्या
तुम्ही कुठले? हा,
परिचय द्या ना.
परिचय द्या तुम्ही, आपापले परिचय द्या सगळ्यांना.
परिचय काय परिचय आहे तुमचा?
नाव सांगा ना, काय होते नाव सांगा.
दादा मी बसून होतो, तुम्ही
नाही नाही नाही, बसून मला काम नाही.
नाही बसून नाही, हे सर्व पत्रकार
आम्ही प्रत्यक्षात पाहिलं, आम्ही सगळे पत्रकार बंधू आहे, आम्हीच नाही, आम्ही पत्रकारांना घेऊन आलो इथं. दारूच्या बाटला मुख्य आहे, दारूच्या बाटल्या सगळे. हा, परिचय काय तुमचा? तुमचा परिचय काय सांगा ना. हा, I card दाखवा ना तुमचा, I card दाखवा ना, काय आहे.
नाव सांगा ना, नाव.
हा, I card दाखवा.
झेडपीच्या सीओला फोन लावा, ते परिचय देऊन दिले.
कोणाच्या नंबर आहे? राजू लावा रे. तुम्ही जिल्हा परिषद वाले आहे का? हा, कुठल्या डिपार्टमेंट सांगा ना कोणता.
बोला ना, बोला ना.
पट्ट पट्ट बोला, पोपटासारखे बोला, पट्ट पट्ट, नाही तर मग ते विषय होऊन जाईल तुमचा.
पोलीसवाले
मग सांगा, पट्ट पट्ट सांगा.
हो, इंजिनियर डे साजरा करताय का?
सगळ्यांचे व्हाईट शर्ट.
हा, सांगा ना तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटचा सांगा ना. का बस नाव, गाव, पत्ता, वस्तू काही आहे नाही तुम्हाला? शासकीय इमारतीमध्ये तुम्ही दारू पिऊन राहिले इथं. हा, आमच्या चंद्रपूर जिल्ह्याचं नाव खराब करून राहिले. म्हणजे तुम्हाला याच्यासाठी बसवलं आहे का या ठिकाणी दारू प्यासाठी?
शासकीय भवन याच्यासाठी आहे का तुमचं?
हा, शासकीय भवन याच्यासाठी आहे का तुमच्या अय्याशी करायसाठी?
पण हे कार्यालयीन वेळ आहे ना,
हा,
हा
कार्यालयीन वेळ आहे,
हां, हो, आता वाजले किती आहे?
कार्यालयीन वेळामध्ये
म्हणजे ऑन ड्युटी आहे ना,
ऑन डे.
नाही, हे झालंय कार्यक्रम यांचा मागाशी कुठला बरोबर तुम्हाला वाटते 2-3 तासापासून बसले की काय लोक माहिती.
अरे पूर्ण इकडे दारूच्या बाटल्या तुम्हाला दारूच्या बाटल्या सगळ्या ठिकाणी पूर्ण सब दारू पिऊन राहिले इथं शासकीय कार्यालयामध्ये आणि सांगून नाही राहिले की कोण कोणत्या डिपार्टमेंटचा आहे.
ऑन ड्युटी आहे ना.
सांगा ना कोणत्या डिपार्टमेंटचे तुम्ही? हा, जिल्हा परिषदवाले आहे? हा, जिल्हा परिषदचे इंजिनियर आहे तुम्ही लोक?
तुम्हाला
जाऊ द्या, ते असे सांगणार नाही.
हा, राजू लावा रे फोन
सीओना फोन लावून टाका ना.
पुलकित सिंगला लावा ना.
नंबर.
पुलकित सिंगचा नंबर
आहे तो ऑफिसला आहे.
हा, परिचय द्या तुमचा.
हे पाय सगळे हे इंजिनियर लोक आहे, इंजिनियर डे शासकीय कार्यालयामध्ये साजरा करताय ऑफिशियल टाइम मध्ये, इथं दारू पिऊन राहिले आणि प्रशासनाचं कुठलंही हे याच्यावर हे नाही आहे, दबाव नाही आहे. बस इकडे भ्रष्टाचाराचं सर्रासपणे होत आहे आणि हे लोक त्याच भ्रष्टाचाराच्या जनतेच्या लुटल्याच्या पैशाची इकडे दारू पिते. हे इथं बसले, अर्धे बाथरूम मध्ये घुसून राहिले, दारूच्या बाटल्या इकडे पडून आहे. मग हे काय काय म्हणजे याच्यावर ना सीओचा दबाव आहे, ना प्रशासनाचा दबाव आहे, ना कलेक्टर साहेबाचा दबाव आहे. म्हणजे आम्ही आम आदमीने तक्रार कुठं करायची आणि कोणाला आवाज उचलायचा आणि कुठं तक्रार करणे?
या नंबर
आणि हे लोक इथं आपल्या नागरिकाच्या पैशाला अय्याशी करील, या वसंत भवनचं नाव खराब करेल, चंद्रपूर जिल्ह्याचं नाव खराब करतील हे लोक.
95.
अशा पद्धतीची इथं दारू पिऊन अय्याशी करून राहिले, एकही जण नाव सांगायला तयार नाही.
9599773041.
तुम्ही प्रत्येकाचं, मी लोकांना सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून सोशल, हा एकेकाचा चेहरा दाखवा आणि एक एक जणाचं नाव तुम्ही स्वतः सांगा की हे कोण कोणत्या पदावर इथं काम करून राहिले म्हणून.
हॅलो सर, जिल्हाध्यक्ष बोलतोय आम आदमी पार्टी युवा आघाडीचं.
आणि जिल्हा परिषदचे सीओ काय करून राहिले तुम्हाला इंजिनियर डे
हे आपल्या वसंत भवनमध्ये, हॅलो, वसंत भवनमध्ये आपल्या जिल्हा परिषदचे काही कर्मचारी, वसंत भवन शासकीय इमारत आहे,
इंजिनियर.
Engineers
engineers.
काही आपले इंजिनियर्स या ठिकाणी दारू पार्टी चालू आहे त्यांची.
पत्रकारांना
पत्रकार लोकांना आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. व्हाट्सएप पे भेजू
नाही, डिटेल्स नाही, पण हे आयडेंटिफाय नाही करताय ना हे लोक सर.
डिटेल्स आइडेंटिफाई नहीं कर रहे ये लोग. थोड़ा आप आते होंगे तो कापलं त्यांनी, त्यांनीच कापलं.
आणि हा सर क्या म्हणता,
व्हाट्सअप पे भेजिए बोलते फोटो
व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल करू का?
video call.
त्याच्यामध्ये कॉलिंगमध्येच का? कॉलिंगच करा.
सांगा ना तुमचा परिचय सांगा ना. हा परिचय तर सांगा. अरे परिचय नाही सांगणार तर कसं होईल? हा हे बघ, इकडे सगळे बसलेलेच आहे, इकडे बसूनच आहे,
पुन्हा एकदा
तुम्ही या ना हो, बाहेर आहे ना.
इकडे बसूनच आहे, इकडे इकडे बसून आहे, इकडे बाथरूम मध्ये घुसून राहिले. हे सगळे कोणीच परिचय नाही देऊन राहिले आपले, कोण कोणा काय नाव आहे, नाव गाव वस्तू प्राणी काहीच नाही आहे. जिल्हा परिषदचे लोक आहे सगळे आणि या ठिकाणी दारू पार्टी करून राहिले. आता माझा प्रश्न हाच आहे का याच्यावर कारवाई जिल्हा परिषदचे सीओ करतील की जिल्हाधिकारी करतील, की हेही प्रकरण असंच बाकी प्रकरणासारखं गुंडाळलं जाईल आणि सामान्य माणसांनी तक्रार करायची नाही. हे लोक अय्याशीपणा करत जाईल, भ्रष्टाचार करत राहील, नागरिक खड्ड्यात, रस्त्यावर खड्डे पडले, रस्त्यावर खड्ड्यात पडत राहील, पण हे लोक आपल्या अय्याशा करत राहील. कारवाई कोण करणार तर कोणीच पत्ताच नाही. एकही लोक नाव सांगून राहिलं आपला या ठिकाणी. जर चोर नाही तर मग नाव कोण नाही सांगून राहिले?
हे म्हणतात इथं एवढ्या दारूच्या बाटल्या पार्टी करून आम्ही आले आले सगळे ना, तुम्ही पाहिलं आले आले सगळे लोक बढिया बेडवर बसून होते, आपली पार्टी चालू होती यांची. आता उठले आणि सगळे आता तोंड खाली करून आहे, अर्धे बाथरूम मध्ये घुसून आहे.
आपल्या सर्वांना माहित असेल, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्त्याची काय दुरवस्था झालेली आहे.
अर्धे बाथरूम मध्ये.
शासकीय इमारत किंवा शासकीय कोणतेही काम जर तुम्ही बघितलं असेल तर वर्षभरामध्ये 6 महिन्यामध्ये त्याची वाट लागून जाते. तर कशा पद्धतीनं त्या ठिकाणी भ्रष्टाचार चालू होते आणि भ्रष्टाचाराच्या पैशातून कशा पद्धतीनं मौजमजा आणि अशा पद्धतीनं पार्ट्या केल्या जाते, याचं एक छोटंसं एक उदाहरण आपण तुमच्यासमोर या ठिकाणी आम्ही एक्सपोज केलेलं आहे.
रूम नंबर 107 जिल्हा परिषदचा वसंत भवन मधला आहे, रूम नंबर 107 आहे. याच्यावर कारवाई झाली पाहिजे, सगळ्यांचे चेहरे आयडेंटिफाय करून या लोकांना निलंबित करायला पाहिजे असं आम आदमी पक्षाची मागणी आहे. आणि जर हे प्रकरण जर दाबण्याचा प्रयत्न करणार असणार तर ना सीओला त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार आहे, ना जिल्हाधिकाऱ्यांना त्या खुर्चीवर बसणाऱ्याचा अधिकार आहे, यांना या लोकांना तर आहेच नाही.
पालकमंत्र्यांना
आणि पालकमंत्री काय करतात? पालकमंत्री तर आपल्या तिकडे दौऱ्यावरच राहते, चंद्रपूर जिल्ह्यावर लक्ष ठेवत नाही. आम्ही कुठपर्यंत लक्ष ठेवत बसायचं? कोणाचं काही बरदस्त नाही, दबाव नाही, सगळ्या ठिकाणी भ्रष्टाचार भ्रष्टाचार खुलेआम चालू आहे आणि कारवाई कोणी करत नाही. आता करायचं तर काय करायचं? तक्रारी केल्या, सीओना आम्ही फोन केला, सीओ म्हणतात व्हॉट्सअपवर पाठवा. आता काय व्हॉट्सअपवर एकेकांचे चेहरे करून फोटो पाठवतो ना, आम्ही स्वतः फॅक्ट फाइंडिंग करू. ज्यावेळेस रंगे हातात हे लोक इथं पकडले गेले तर सीओ म्हणतात व्हॉट्सअपवर पाठवा.
व्हॉट्सॲप करा.
आता काय व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर जिल्हा परिषदचं प्रशासन चालून राहिलं का असं त्यांचं आता म्हणण्यावरून लक्षात येऊन राहिलं.
प्रशासन चालणार आहे का?
याच्याच पहिले विवेक पेंडे निलंबित झाले भ्रष्टाचार, आम्ही त्याची तक्रार केली त्यावेळेस कारवाई केली नाही, शेवटी व्हिडिओ मिळाला म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली. आता यावेळेस तर रंगेहात पकडले, पण यांच्यावरही कारवाई होते की हेही सगळं प्रकरण अशाच पद्धतीने गुंडाळलं जाते. हे आपण नागरिकांनी पाहावं.
निघा, ते बाथरूम मध्ये राहू नका, बाहेर
अरे परिचय द्या आता.
सांगा ना तुम्ही तुमचा परिचय तर द्या, परिचय द्या
परिचय द्या.
तसंही तुमचे चेहरे दिसले आहे, परिचय देण्याने का फरक पडणार आहे आता तुम्हाला?
ना तुमचा.
ते एवढं
तुम्ही सांगा ना तुम्ही काय करत आहे. आम्ही म्हणतो दारू पितो, तुम्ही सांगा,
आम्हाला पोलीस कंप्लेंट, पोलीस प्रशासनाला आल्यानंतर
बरं, शासकीय भवन तुमच्या काय याच्यासाठी दिलेलं आहे का?
तुम्ही सांगा ना काय करून राहिले इथं.
अशी तुमची माहिती पडणार का?
तुम्ही सगळ्यांनी सांगा ना काय करताय. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही व्हिडिओ म्हणजे चुप राहिल्यानं सगळं प्रकरण येऊन जाईल, चुप राहिल्यानं काहीच होणार नाही. तुम्हाला बोलायला लागणार, तुम्हाला तुमचं स्पष्टीकरण द्यावंच लागणार. तुम्ही म्हणणार आम्ही दारू नव्हतो पेत, तर हे नव्हतं पेत, तर हे सगळे बियर बियर मग एवढ्या महाग महागाच्या दारू पिऊन राहिले तुम्ही लोक, कुठला पैसा आहे तो?
स्कॉच
आणि आम्ही रस्त्यावर तक्रार करतो ना, लाडक लोकांना औषधीला साला पैसे राहत नाही, सरकारी दवाखान्यात औषधी भेटत नाही, जिल्हा परिषदच्या हॉस्पिटलमध्ये झाले औषधी नाही, रेफर स्कीम तुम्ही चालवता सगळ्या ठिकाणावर, बांधकामाचे रस्ते झाले बोगस बनवता.
महत्वाचं म्हणजे
हे सगळं आम्ही याच्यासाठी करतो का तुमच्यासाठी, की आम्ही टॅक्स याच्यासाठी देतो का तुम्हाला? याच्यासाठी नोकरीवर थोडी ना ठेवलं प्रशासनानं दारू पार्टी करायसाठी. आमचं प्रशासन सुधारलं पाहिजे याच्यासाठी आम्ही तुम्हाला ड्युटीवर ठेवलं, तुम्ही हे करता.
अरे जुने युथ आहे
हे जिल्हा परिषदचं रेस्ट हाऊस आहे अधिकृतरित्या, तिथं कुठल्याही गोष्टीचा व्हायोलेशन झालं ते देखील कायदेशीर गुन्हा आहे.
हो ना,
गुन्हाच आहे.
आणि वरून हे जिल्हा परिषदेचे सगळे कर्मचारी आणि विशेषतः
आणि ड्युटी पिरियड मध्ये पुन्हा वरून ऑन ड्युटी.
ड्युटी पिरियड आणि कार्यकारी आपल्या अभियंता असल्यामुळं हे सगळ्यात खेदजनक बाब आहे.
आणि सीओ फोन नाही उचलत आहे, फोन नाही उचलत आहे.
हा?
सीओ म्हणते व्हॉट्सअप.
व्हॉट्सअपवर कॉल करा मध्ये.
सीओ म्हणून राहिला व्हॉट्सअपवर पाठवा.
व्हॉट्सअपला काय करायचं? व्हॉट्सअप कॉल काय करायचं?
म्हणजे काय हे आम्ही म्हणजे व्हॉट्सअपवर कार्य चालते का पूर्ण?
व्हॉट्सअप कॉल काय करायचं?
करते म्हणजे एवढा मोठा झाला.
बाहेर निघा ना, बाहेर निघा बाहेर.
ॲडिशनल फोन नाही माहित आहे.
अरे बाहेर निघा बाबा.
हे बघा, हे लोक हे बाथरूम मध्ये हे लोक तोंड लपवून राहिले. तुम्ही सांगा ना, तुमचा परिचय द्या ना. चुप राहिला थोडी होणार आहे, चुप राहिला ना होणार आहे का?
परिचय द्या.
तुमचा परिचय द्या. तुम्ही तुमचा सांगा, तुम्ही दारू पार्टी नव्हते करत म्हणून तुम्हाला जर असं मनात आहे तर तुम्ही सांगा ना.
तुम्ही जिल्हा परिषदचे इंजिनियर आहे का नाही आहे?
चुप राहिला ना काय होणार आहे?
हा,
कोणत्या कोणत्या विभागाचे आहे तुम्ही?
तुम्ही आहे का नाही आहे?
तुम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये कशाही पद्धतीनं वागाल अधिकारी लोकांना, आम्ही शांत बसाल हे आम्ही खपवून घेत नाही असे बिलकुल धंदे. बिलकुल येथून आम्ही प्रशासनाला लाईव्ह चाललोय भाऊ.
सांगा कोण कोणत्या डिपार्टमेंटचा.
येथून आम्ही प्रत्येक गव्हर्नमेंटच्या प्रत्येक आस्थापनेला आम्ही सांगतोय, अशा लवकर सुधरा, तुम्हाला लाईनीवर आणायला आम्हाला वेळ लागणार नाही. हे फक्त सुरुवात आहे. आता असे अनेक समोर येतील दिवसेंदिवस.
हे बघा, हे I card भेटला.
हे काय करणार?
हे सगळे कोणी आयडेंटिफाय देऊन नाही राहिले. या आय कार्डवर सरळ लिहिलं आहे महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद शुभम नौकरकार. हे तुम्ही पहा,
बरोबर.
हे जिल्हा परिषदचे आहे. हे सगळे कर्मचारी जिल्हा परिषदचे आहे. कनिष्ठ अभियंता नाव लिहिलं आहे, कनिष्ठ अभियंता पोंभुर्णा. म्हणजे जिल्हा परिषदचे ज्युनियर इंजिनियर सगळे अय्याशी. महाराष्ट्र शासन
काऊन ब्लर होता यार, माझंही झालं सॅमसंग.
लाईट कम आहे, लाईट कम. थांब थांब,
त्याला भेटलो. मोठं चॅनल लवकर
हो, फोन लावला पोलीस
मोठं चॅनल मोठं नाही, मोठं चॅनल
बॅटरी चार्जिंग झाली का?
माहित नाही, आयडेंटिफाय नाही होत आहे. नाही रे, मोबाईल मध्ये नाही होत आहे माझ्या इथं.
सीओ तो व्हॉट्सअप कॉल
नाही होत आहे.
सेव्ह कर नंबर, नंतर नंतर व्हिडिओ कॉल सेव्ह कर नंबर.
व्हिडिओ कॉल करा ना.
सेव्ह करा आणि व्हिडिओ कॉल करा. आता व्हॉट्सअपवरच म्हणत आहे तर व्हॉट्सअपवर मग.
समजायला पाहिजे कोणत्या ठिकाणी काय करतात आपल्याला माहित आहे ना.
हो ना, शासकीय
तुम्ही हे स्पॉट
बिल्डिंग आहे, त्याच्यात तुम्ही असे कामं करून राहिले.
I card जाऊ.
तुम्ही काढलं, कट केलं वाटतं.
नाही, कारण आमच्याकडे ती व्यवस्था नाही ना, ती मशीन लावून.
ते पोलिसांना फोन केला तर ते बरोबर टेस्टिंग करून घेते ऑन the spot.
थांबा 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 ना, थांबा ना, थांबा थांबा ना, दरवाजा नको खोलू.
ए थांबा ना, कुठे चालले?
नाही नाही, तसं नको.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
बघा कसे पळून चालले आहे, बघा कसे पळून चालले आहे, सर्वजण पळून चालले आहे बघा.
संतोष भाऊ, संतोष भाऊ, संतोष भाऊ, कुठपर्यंत जाणार दादा?
वा,
खाली करून
हो बघा, चौथ्या गिअर लावून पळून राहिले बघा.
चला इथून घ्या, इथून वरतून घ्या, वरतून घ्या, वरतून घ्या, वरतून घ्या, वरतून या इकडे, इकडून घ्या.
हे बघा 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 बघा,
अरे इकडून घ्या, इकडून घ्या.
थांबा ना. बघा आता इथून निघणार सर्वजण. हे बघा, एक एक निघाला. बघ कसे धावत आहे बघा बघा बघा. बाकीचे तिकडून निघाले ते बघा, ते तिकडे चालले, त्या साईडनं गेले बघा, पडाले. जर चोर नसते तर पडाले नसते, थांबू नसते. मित्रांनो, चोर नसते तर थांबले असते. चोरी होती, पकडल्या गेली म्हणून पळून गेले.
या ना, या ना, ते खाली जा ना, खाली जा, बाकी
खाली आपण बोलून घेऊ.
हो,
ये हो खाली, चल चल.
चंद्रपूरच्या बिलकुल मध्यच जटपुरा गेट जवळ वसंत भवन, तिथे पार्टी चालू होती इंजिनियर लोकांची इंजिनियर डे सेलिब्रेट चालू होता.
रूम नंबर 107 कोणाच्या नावावर बुक आहे?
नाव दाखवा.
रूम नंबर 107.
रूम नंबर 107 कोणाच्या नावानं आहे?
नमस्कार, इकडून. नमस्कार मित्रांनो, आता आपण जिल्हा परिषदचे जेवढे इंजिनियर त्यांना इथं दारू पिताना पकडलं. 7 ते 8 इंजिनियर होते. आता रूम नंबर 107 होता. रूम नंबर 107 कोणाच्या नावानं आहे? आता हे सांगतील आम्हाला रूम नंबर 107 कोणाच्या नावानं आहे आणि कसे ते त्या ठिकाणी दारू पित होते.
2 मिनिटं, दोन लाईट.
हां,
रूम नंबर 107, 107. हा
कोणाचे नाव आहे?
हा, इकडे थोडं समोर घ्या, इकडे इकडे येऊ द्या ना.
107 आहेच नाही का?
107,
108 असं.
आहे ना 107.
107 आहे ना?
कोणाच्या नावावर?
हा, 107 आहे. बावनकर, ऋषभ बावनकर,
रुपेश बाब, ब्रह्मपुरी.
काय आहे? जेई आहे, जेई आहे, जेई आहे.
राहणार ब्राह्म जे आहे, राहणार ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर.
जिल्हा परिषदचे कनिष्ठ अभियंता प्रतीक बावनकर, प्रतीक नाही का,
ऋषभ, ऋषभ.
ऋषभ बावनकरच्या नावानं ते रूम बुक होतं.
ऋषभ बावनकर.
त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दारू पार्टी चालू होती. आम आदमी पक्षाने त्यांना रंगेहात पकडलेला आहे. आमची सीओ आणि जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की या सगळ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार आम आदमी पक्ष खपवून घेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.